मम्मी आली आहे. आज रविवार आहे. किती रुपये किलो भेटल्या कैऱ्या? तर आज मिस्टरांना उपवास होता, त्यांच्यासाठी मस्त ना पापड आणि वेफर्स तळत होते. बऱ्याच ते अजूनही विचारतात की साबुदाणा पापड आणि वेफर्स भेटतात का, पण आमच्या म्हणजे आता सध्या ना जास्त कडक ऊन नाही ना, त्यामुळे मामींनी बंद केलेले आहे. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळपासून काही शूट घेतलं नाही, सकाळपासून आहे ना घरातलं आवरत होते आणि आवरल्यानंतर आपली शेवई. हाय. आणि आज शनिवार आहे, सईला सुट्टी होती, मग घरातलं थोडंसं झटप झुटप वगैरे म्हणजे पुसणं वगैरे, कारण सईची शाळा सुरू झाली ना सकाळी, आता सईचं आवरायलाच एक तास लागतो. हा? हो हो. तर आज थोडंसं घरातलं आवरलं तर उशीर झाला आणि आपली शेवई पण करायला टाकून आली. मिस्टरांनी गेले होते आणि फोन नव्हता नेला मी, घरातच होता, अपलोडला लावला होता ना व्हिडिओ. तर चला आता ना मिस्टरांना आज उपवास आहे, एकादशी आहे, तर मग मिस्टरांसाठी खिचडी. इकडे ना आपल्या उपवासाच्या पापड्या वगैरे तळल्या, इकडे खिचडी पण आता शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकते. चला आता मिस्टरांना ताट दिलं, आई पण जेवते, मी पण जेवते. आंबा आवडीचा आहे, आंबा घेतलाय भरपूर, खिचडीच खाणार आहे मी आज. चला जेवण करते, बाय. चला आता इकडे शेवई ना गच्चीवरती वाट टाकलेली होती. जेवण झाल्यानंतर आम्ही शेवई करायला गेलो. भरपूर अशी शेवई केलेली आहे आणि मी ना म्हणजे थोडीशी वाळून म्हणजे कडक वाळून देते ना, 2 दिवस वाळवते, त्यानंतर कुरिअरमध्ये देत असते. त्यामुळे ऑर्डर यायला आहे ना 2 ते 3 दिवस किंवा कधीतरी लेट पण होतं. तर म्हणजे ज्या ताईंनी ऑर्डर केलेली त्यांची ऑर्डर आता आहे ना उद्या परवा येऊन जातील. आणि आता लोणचंही करायचं होतं, त्यासाठी मम्मीने कैरी आणली आहे.
आज रविवार आहे.
किती रुपये किलो भेटल्या कैऱ्या?
तर 40 रुपये किलो आहे आणि 6 किलो आणलेले आहे. प्रियंकाने मागच्या वर्षी पण घेतल्या होत्या, पण मग पाऊस लेट गेलो होता आणि पावसाने त्या वाळल्या नाही, त्याच्यामुळे त्या खराब झाल्या, फेकून दिल्या होत्या. आणि असं ऐकलेलं आहे आईने लोणचं केलेलं मुलीला देऊ नाही. आणि आम्हाला या वर्षी काही लोणचं करायचं नाही, कारण मागच्या वर्षीच प्रियंकाच्या वाट्याचं लोणचं आमच्या शिल्लक पडलेलं होतं, तेच आता आम्ही वापरणार आहे. त्याच्यामुळे आता प्रियंकाला नवीन काही घेऊन दिलाय मी परत. ती बोलली मम्मी तुझ्या हाताने ते घेऊन छान राहते, तुला कळतं ते कैरी कशी घ्यायची काय. मग मी आणलंय आणि उद्या लोणचं पण भरणार आहे, ती पण रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. तर लोणचं कसं पद्धतीने मी करते, खूप ताई मागे बोलल्या होत्या का लोणचं कसं भरतात त्या दाखवा. तर मग प्रियंकाचं आता भरताना मी तुम्हाला दाखवणार आहे.
आणि इकडे सई काय करते?
हा,
सई कैऱ्या पुसतीये आणि कैऱ्यांचं स्वच्छ पुसून, म्हणजे कैऱ्या मी तिथूनच स्वच्छ धुवून आणि कापून आणलेले आहे, कारण घरी कापायला आहे ना आपल्या का ते पण नव्हतं, आणखी पण नव्हतं आणि कापायला पण म्हटलं व्यवस्थित नाही कापल्या जात आपल्याकडून.
सईला सुट्टी का?
मग तिथं कशा खापा कैऱ्या तिथं धुतल्या, स्वच्छ कोरड्या केल्या आणि मग त्या पुसून दिल्या.
तिथं धुवून चुन घेतल्या का?
आता एक एक कैरी स्वच्छ पुसून घेणार आहे मी, कारण आपण धुती नाही ना, त्याच्यामुळे मग त्याचे 2-3 कपडे वापरून स्वच्छ पुसून घेणार आहे त्या आणि मग त्या सुकट टाकणार आहे आज.
नाही, अजून ते सामान बरणींमध्येच.
पण आता ते नाही वापरायचं, कारण मग आता आपलं कसं वर्ष झालंय, ते टाकून देऊ ते डाळ आणि ते मोहरीची.
हा, वर्ष झालं ना त्याला आता. ते काय नाही, ते बाकीचे आहे ना ते वापरते मी असं कधी.
हा मग काय नाही,
ते उद्या घ्यायला जाऊ आपण.
उद्या मसाला घ्यायला जाऊ. पण म्हणजे पहिले 50 कैऱ्याच्या हिशोबाने सगळं साहित्य आणणार आहे आणि आणल्यावर 50 कैऱ्यांसाठी किती साहित्य आणलंय ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
उद्या तुम्हाला लोणचं कसं करतो आम्ही ते दाखवेल. बरेच ताई कॉल करून विचारतात लोणचं आम्हाला तुम्ही कुरिअर करशाल का, पण लोणचं कुरिअर नाही करू शकत, कारण लोणच्यामध्ये तेल असतं ना, किती पण पॅकिंग केलं तरी तेल येऊ शकतं बाहेर. त्यामुळे बऱ्याच त्यांनी मला विचारलं तुम्ही तुमच्या सगळं काही पदार्थ सगळं भेटतं, लोणचं राहिलं आहे पण लोणचं काही देऊ शकत नाही, तर कारण कसं देणार ना, त्यामुळे. आणि चला आता मी करते ना तर रेसिपी शेअर करते आणि मम्मीच कर म्हणजे मम्मी भरून देणार आहे आणि तुम्हाला ती पद्धत पण दाखवेल आम्ही कशा प्रकारे लोणचं भरतो. मागच्या वर्षी मम्मी तुझं लोणचं भारी झालं होतं ना, सगळ्यांना आवडलं होतं.
भारी, लय भारी झालं, सगळ्यांना आवडलं होतं.
मागच्या वर्षी आम्ही कैऱ्या आणून टाकून दिल्या होत्या, कारण पाऊस चालू झाला की कैऱ्या वाळत नाही.
कैरी पण छान भेटले, अशी निब्बर आहे आणि मस्त सफेद कलर पाहूनच कैरी घ्यायची, कधी पण पिवळसर कलर असलेली कैरी नाही घ्यायची. मी थोड्याफार निघाल्या तर त्या साईडला ठेवलेल्या आहे, त्याचं वेगळं भरणार आहे, कारण मग ते लगेच संपून टाकायचं आणि हे आपलं कसं वर्षभर ठेवण्यासाठी राहतं, त्याच्यामुळं कैरीची खाप पूर्ण निब्बर पाहूनच घ्यायची.
<laughs> काय करते?
आमची सई पण काम करते हाय ना. सईला डब्याला लोणचं द्यायचं का? रोज पुरणपोळी? बापरे, ते मॅडम म्हणतील ना सई रोज रोज पुरणपोळी आणते.
पुरणपोळी नेली का त्या दिवशी सगळा डबा संपवला आणि दुसऱ्या दिवशी निम्मा परत आला.
हा का? खाऊन घ्यायचं ना बेटा तू, मग डबा नाही खाला तर बारीक राहून जाशील.
चला आता आहे ना मम्मी पण आहे ना घरी गेली आहे, सगळ्या काही वगैरे पुसून झालंय आणि आता मी मस्त फराळाचं करते आणि आई पण आले आता. तर चला मस्तपैकी ना शेंगदाण्याचं कूट दही खाते, कारण मला खूप भूक लागली आहे. तर आता हा व्हिडिओ आहे ना तो रविवारचा व्हिडिओ आहे. तर रविवारी पण भरपूर अशी शेवई केली आणि ती उन्हामध्ये सुकवण्यासाठी टाकलेली आहे. रविवारी होता प्रदोष, तर माझी मस्त अशी महादेवांची पूजा पण झाली. तर सायंकाळची देवपूजा झाली. त्यानंतर आज मस्त आम्ही आळूवडी केलेली आहे, खूप छान मस्त झालेली होती. आणि त्यानंतर तुम्हाला थोडं चला सायंकाळची आता ना 6-6:30 झाले, देवपूजा झाली आणि आता मी आळूवडे करते. आळूचे पानं तर बेसन पिठामध्ये ना लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरता मीठ आणि लसणाची ठेच म्हणजे लसणाचे थोडासा ठेचून घेतला आणि आता ते सगळं काही मिक्स करून असं थोडंसं पातळच लावते, जास्त जाड नाही लावते. मस्त आपली अशी मस्त कुरकुरीत अशी आळूवडी करतोय आम्ही. तोंड आले ना थोडं बोलताना दुखतंय, त्याच्यामुळे थोडे शब्द इकडे तिकडे होते. बस आळूवडी मस्त लावून दिली आणि इकडे मस्त मसाले भात टाकलेला आहे. आणि आज वालाच्या शेंगा करायच्या होत्या, डाळ खाऊन आहे ना डाळ नाही म्हणत होते, मग मसाले भात आणि इकडे आळूवडी आणि मस्त वालाच्या शेंगा असंच आज मेनू करू उपवास सोडण्यासाठी. हे बघा आळूवडी मस्त तव्यावरती ना वाफून घेतली आणि आता ती थोडीशी गार झाल्यानंतर कट करायची आणि तेलामध्ये तळून घ्यायची, किंवा आपण असे म्हणजे फ्राय पण म्हणजे तव्यावर थोडंसं तेल टाकून ते असं परतून घेऊ पण शकतो आपल्या आवडीनुसार. आम्हाला आहे ना तळलेलीच आवडते ना, आम्ही त्या तळणार होतो. आज रविवार होता, मामांनी भाजीपाला आणला होता, आई निवडत होत्या. आणि हे बघा मस्त अशा आळूवडे झालेले. आळूवडीची रेसिपी बघायची आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. पण बऱ्याच त्यांनी ना रोटीची रेसिपी विचारलेली आहे, म्हणजे रोटीची रेसिपी शेअर करा, तर अशा भरपूर कमेंट होत्या. तर आता सध्या आहे ना थोडे शेवायची ऑर्डर आहे ना, मग निवांत वेळ काढला का तेव्हा नक्की शेअर करेल.
तर मम्मी त्यांनी ना उपवास सोडण्यासाठी ना आज मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता आणि सईला पुरणपोळी फार जास्त आवडते, मग तिने डबा पाठवून दिला. तर सार भात, भजे, कुरडई, पापड, पुरणपोळ्या भरपूर सारा असा डबा पाठवला होता. मग आम्ही पण आता जेवण करायला बसलो. आम्ही आता मस्त पुरणपोळी खाणार. तर नेहमी आमच्याकडे भरपूर म्हणजे खूप वेळा पुरणपोळी होत असते. आणि मस्त हा इंद्रायणीचा भात सारासोबत आहे ना, इंद्रायणीचा भात खूप छान लागतो. तुम्ही पण घरी केला ना तर इंद्रायणीचा भात घाला, खूप मस्त असा आहे ना सारासोबत. आणि किंवा खिचडी भात, डाळ भात साठी ना इंद्रायणी तांदूळ खूप जास्त म्हणजे डाळ भाताबरोबर इंद्रायणी तांदळाचा भात खूप छान लागतो. तुला पुरणपोळी आवडते का नाही? मग माझं नाही ऐकायचं का? मग तुला पुरणपोळी आवडते का? आजीने तुझ्यासाठी डबा पाठवला मग पुरणपोळीचा. सईला आवडते ना? हां, मग चला तर जेवण करून घे. हे बघा, आम्ही स्वयंपाक केला होता, अचानक डाय डबा. आणि आता आम्ही जेवण करायला बसलो, उपवास सोडायला बसलोय. यामध्ये ना कुरडई तळून पाठवली. तर आता आम्ही जेवण करतो, उपवास सोडते. उपवास सोडल्यानंतर पुन्हा भेटते. तर आता हे बघा, कैऱ्या मस्त दिवसभर सुकल्या गेल्या होत्या आणि यामध्ये ना पोहे खाण्याचे 2 चमचे हळद टाकलेली आहे आणि ना हातात माझ्या तुम्हाला पुढे दिसेल तर एवढं असं मीठ टाकलेलं आहे, जाड मीठ. आणि त्यानंतर थोडंसं पुन्हा घेतलेलं होतं. हे ना असं सगळं काही मिक्स करायचं, हळद आणि जाड मीठ सगळ्या कैऱ्यांना लागलं केलं पाहिजे. आणि मग त्यानंतर ते कापडमध्ये बांधून ठेवायचं रात्रभर. त्यामधलं म्हणजे असं मिठाचं पाणी होऊन सगळं काही खाली पडत असतं. तर ती पण कृती तुम्हाला पुढे दाखवेल. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये ना आम्ही कशा प्रकारे लोणचं करतो त्याची तुम्हाला सगळे काही डिटेलमध्ये माहिती भेटेल. तर उद्याचाही व्हिडिओ नक्की बघा आणि ज्या त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कृती बघितली, उद्या तुम्हाला सगळं काही लोणचं कशा पद्धतीने बनवलं जाईल ते तू सगळी कृती दाखवणार आहे. उद्या आम्ही लोणचं करणार आहे. तर आता हे सगळं काही नसं कापडामध्ये ना पूर्ण असं मिठाचं पाणी होईल आणि मस्त आपली कैरी आवळेल. तर बांधून ठेवायचं रात्रभर, तुम्हाला दाखवेलच. आता जेवण झाले आणि आता किचन क्लीन करते. चला.
चला, बघितलं ना व्हिडिओ कसं बांधलं आणि त्यानंतर असं फ्रीजला ना अटकून दिलं, कारण मला बांधायला काही नव्हतं. तर किचन वगैरे आवरलं होता. तर चला, इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.